नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, मी रस्त्याने जात असताना वडजी फाट्याला या ठिकाणी ऑर्गॅनिक पद्धतीने गुळ तयार केला जातो आणि या ठिकाणी भेल्या वगैरे पण भेटतात. अडीचशे रुपयाला भेली भेटते. वडजी फाट्याला यांचा स्टॉल लावलेला आहे. जर कोणाला शेतकरी बांधवांना, जर आपल्या महाराष्ट्रामधील प्रत्येक शेतकऱ्याला मी विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी या. हे काय प- पेड प्रमोशन नाही मित्रांनो, मी सहज मला दिसलं या ठिकाणी म्हणून थांबून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. हे हा जो दिसतोय मित्रांनो साचा आहे. या साच्यामध्ये इथून बनवून हे मशीनमध्ये बनवतात आणि तिकडे ऊस आहेत, हे इथून बनवून आपली साच्यामध्ये गुळ वगैरे बनवत आहेत. एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने, एकदम चांगल्या पद्धतीने मित्रांनो, प्युअर गुळ असतो. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव नंदलाल राजेंद्र राजपूत.
आपलं हे ठिकाण कुठले बरं? पत्ता वगैरे सांगा बरं.
हे राहणार वडजी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
बरोबर.
वडजी फाटा म्हणून फेमस आहे.
ऑर्गॅनिक पद्धतीने आपण गुळ तयार केला जातो. यामध्ये केमिकल वगैरेचं काही?
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक केमिकल वगैरे काहीच नाही.
किती वर्षापासून आपण हा चालू केला व्यवसाय?
दोन हजार दहा पासून चालू आहे साहेब.
दोन हजार दहा पासून.
हां.
शेती वगैरे आपली स्वतःची का?
हो, शेतीचा वीस पंचवीस एकर तीस एकर शेती, ऊस लावतो मी दरवर्षाला.
बरोबर.
स्वतः लावतो आणि स्वतः तोडून इकडे आणतो आम्ही आमच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने.
बरोबर.
ट्रॅक्टर भरलेलं आहे, टोळे पण लावलेले आहे.
हो हो बरोबर.
मजूरच्या साहाय्याने तोडून आणायचं, ट्रॅक्टर इथे उभं करायचं आणि इथे टार टारले टाकलं का मजूर लावलं की इकडे ऑटोमॅटिक रस तिकडे डायरेक्ट येतो इथे.
हो हो यामध्ये बनत आहे पूर्ण.
हां, इथे फर्स्ट स्टेप डायरेक्ट रस येतो इथे.
हां हां हां
मशीनमधनं टाकलं की इकडे रस येतो, पाईपाच्या साहाय्याने रस येतोय.
बरोबर. पैसा आहे. हां हां
इथे स्टॉक केला जातो.
बरोबर.
इथे मडी छाटली जाते.
मडी चढली जाते का?
हो, मळी.
बरोबर. आणि हा इकडे बाजूला थंड करण्यासाठी ठेवल्या.
हा हा थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. हा थंड झाल्यानंतर तीस पंचवीस तीस मिनिटानंतर याला त्या बा बाटलीच्या खुरप्याच्या साहाय्याने त्या बाल्टीच्या खरप्यात भरला जाईल, साच्यामध्ये भरला जाईल.
बरोबर. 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 तो साच्यामध्ये भरला जातो तो. किती किलोचा साचा आहे तो?
तो पाच किलोचा साचा आहे.
पाच किलोचा आहे. आणि पाच किलोची प्राइस काय आहे मग आपल्याकडे?
पाच किलोची प्राइस अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला.
पन्नास रुपये किलो, शंभर टक्के प्युअर प्युअर, काहीच नाही काहीच नाही.
ऑर्गॅनिक पद्धतीने एकदम प्युअर, एकदम अजिबात केमिकल वगैरे. बरोबर.
आम्ही प्युअर जे जंगली भेंडी वापरून मळीत छाटली जाते.
मडी चाटल्या ते.
ही पण इथे भेंडी जंगली भेंडी बनवलेली आहे.
दाखव बरं. हम्म.
या अशा पद्धतीने जंगली भेंडी बनलेली असते पहा.
बरोबर.
ही जंगली भेंडी आहे, हे याच्या साहाय्याने याच्या डब्याने टाकली जाते.
हो हो या डब्याने टाकला ते.
हो, आणि याच्याने पूर्ण मळीत या दरच्या साहाय्याने पूर्ण मळीत छाटली जाते अशी पहा.
हो. चाटली जाते वरतून. बरोबर.
जोपर्यंत भेंडीचं पाणी याच्यात टाकत नाही तोपर्यंत मळी वरती येणार नाही.
हो हो येणार नाही. बरोबर. तर या टायमिंग किती, प्रोसेस किती लागते याला टायमिंग मिनिमम?
आणि हे बनवतो दर दिवसाला पंधरा क्विंटल गुळ बनवतो आम्ही.
पंधरा क्विंटल दिवसाला बनतो.
पंधरा क्विंटल ते एक एक दीड तासाने दीड तासाने प्रत्येक कडे येत राहते.
बरोबर.
म्हणजे इथे रस आला ना, हा कंपल्सरी प्रत्येक कडामध्ये तपास येतो.
बरोबर. हो. एका टायमिंगला किती गुळ बनतो आपला?
एका टायमाला बारा क्विंटल, एका टायमाला एक क्विंटल.
एक क्विंटल बनतो.
हो
या मशीनच्या सहाय्याने या ठिकाणी रस काढला जातोय पूर्ण आणि पाईपलाईनने या ठिकाणी रस वगैरे निघतो.
हो.
पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी रस येतो, त्यानुसार छाटणी करून या ठिकाणी येतात आणि नंतर ते पूर्ण प्युअर बनतो, पूर्ण त्यासमोर गुळ तयार होतो आणि त्या ठिकाणी अं, पाच किलोची बेली तयार होते. पाच किलोची बेलीची प्राइस मित्रांनो पाच किलो असते ती.
याच्यात परत ही का ही काकवी काढलेली आहे.
अडीचशे रुपयाला ही वाली.
हा, ही काकवी काढलेली थंड करायला ठेवलेली आहे.
बरोबर. हो हो.
हिला एक लिटरच्या बाटलीच्या बाटली आणलेली असते, ते सत्तर रुपये बॉटल विकतो आम्ही. चपाती पोळी सोबत खायला
चाचणी चाचणी कितीला बाटली ती चाचणीची?
सत्तर रुपयाला बाटली प्युअर.
सत्तर रुपयाला चाचणी. प्युअर एकदम मित्रांनो ऑर्गॅनिक पद्धतीने केलेलं आहे. एकदम अतिशय छान उपक्रम त्यांनी राबवला आहे. जर कोणाला या ठिकाणी गुड वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. बरेच या ठिकाणी मित्रांनो वडजी फाट्याला यांचा स्टॉल लागलेला आहे गुडाचा. हे प्युअर गुड या ठिकाणी बनलेलं आहे. जसं सुकला गेला तसं या साचे भरतात. साचे भरल्यानंतर एक गुडाची
या अशा पद्धतीने अशा पद्धतीने काकीची बाटली भरली जाते अशा पद्धतीने सत्तर रुपयाला बाटली.
या सत्तर रुपयाला ही एक लिटरची.
हो,
बरोबर. आणि हा साचा आहे पाच किलोचा का?
पाच किलोचा.
हा पाच किलोचा साचा आहे.
हे अशा पद्धतीने खोलला जातो त्याला इकडे या. तो भरल्यानंतर इकडे थंड होतो.
हो,
थंड केल्यानंतर इकडे काढली ना, हे असं थंड ऑटोमॅटिक उघडून जातो.
निघून जातं ते. बरोबर.
हो, हे बघा, हे पूर्ण बेली तयार झाली.
ते पूर्ण तयार झाली बिल. बरोबर. आता किती माल आहे आमच्याकडे?
हा माझ्याकडे दोन दोन एक टन माल आहे.
आपला माल बाहेर पण जातो का?
नाही, मी दुकानदारांना वगैरे देत नाही, मी पूर्ण इथे देतोय, कारण बिना केमिकल आहे, त्याच्यामुळे आपण स्वतः इकडे इकडे विकतो.
अजिबात नाही. फक्त स्टॉल लावलेला आहे आपल्याला, स्वतः विक्री करतो आपण, दुकानदार वगैरे काहीच नाही.
नाही.
बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव नंदलाल राजेंद्र राजपूत, राहणार वडजी, तालुका भडगाव. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस बत्तीस तेरा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. वडजी फाट्याला यांचा स्टॉल लावलेला आहे. जर कोणाला आपलं गुड वगैरे घ्यायचं असेल, दुकान वगैरेला देत नाही मित्रांनो, ते स्वतः विकता या ठिकाणी. फक्त अडीचशे रुपयाला भेली, एकदम शुद्ध. मी स्वतः खाल्ला मित्रांनो, एकदम छान लागतोय गुड खायला एकदम. आणि तुम्हाला जर चहा वगैरे बनवायची असेल, गुडाची चहा एकदम शरीराला पण चांगली असते साखरपेक्षा. केमिकलचा गुड वापरल्यापेक्षा मित्रांनो तुम्ही या ठिकाणी या गुड खरेदी करा. अतिशय चांगल्या प्रकारचा गुड आहे मित्रांनो, या ठिकाणी ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेला आहे. जर कोणाला लागलं समजा असं, जर बाहेर गावाचे कोणी येऊ शकत नाही या ठिकाणी, तर कसं आपण व्यवस्था केली त्यांच्यासाठी?
नाही, तसे तर ऑनलाईन व्यवस्था मी काही केली नाही.
ऑनलाईन वगैरे काहीच नाही का आपल्याकडे? डायरेक्ट समक्ष या समक्ष खरेदी.
ते कसं असतं, ऑनलाईन करताना ते डिलिव्हरी करताना जर का एकदा कदाचित गाडीमध्ये डॅमेज वगैरे झाला किंवा काही झाला तर तो डॅ डिलिव्हरी तो ऑनलाईन मागवणारा माणूस आहे तो आपल्याकडनं कस्टमर नाराज होतो, त्याच्यामुळे आम्ही ऑनलाईन देत नाही.
हो, पोचत नाही. हो हो, नाराज होतो. डायरेक्ट समक्ष या ठिकाणी यावं लागेल आपल्याला सर.
हो, ते कोणी वगैरे रिलेटिव्ह वगैरे असले त्यांनाकडे पाठवा.
चालेल, कोणी असेल तर बरोबर.
हो.
चालेल.